shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर दौंड रोडवर जमिनीच्या वादातून एकाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना रविवारी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास घडली. याबाबत गोरख जीवालाल चवल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र लक्ष्मण केंदाळे व माणिक दशरथ लोखंडे अशी गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट महाराष्ट्रातील लोकसभेच्या तेवीस जागा लढवणार आहे. पूर्वी आम्ही तेवढ्याच जागा लढत होतो, आताही तेवढ्याच जागा लढवणार आहोत. नगर जिल्ह्यातील शिर्डी ही आमचीच आहे. संधी मिळाल्यास नगरची जागा लढवण्यास आम्ही इच्छुक आहोत, असंही खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या मराठा आरक्षणाच्या भूमिकेवरून छगन भुजबळ खरोखरच अस्वस्थ झाले असतील तर त्यांनी राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडावे. ते पूर्वाश्रमाचे शिवसैनिक आहेत, त्यांनी स्वाभिमान दाखवावं अशी अपेक्षा व्यक्त करताना मराठा आरक्षण संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेविरुद्ध दहा मंत्री दहा तोंडाने बोलत आहे, सरकारमध्ये एक वाक्यता दिसत नसल्याची टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. नगर शहरात तब्बल सदोतीस हजार कुटुंबांचे सर्वेक्षण करण्यात आलं आहे. महापालिकेचे आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी गेल्या सहा दिवसांपासून नागरिकांच्या घरोघरी जाऊन सर्वेक्षणाचे काम करत आहेत. एकतीस जानेवारीपर्यंत हे काम पूर्ण करायचे आहे. त्यासाठी नागरिकांनी या कर्मचाऱ्यांना माहिती देण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केलं आहे. गोमांस विक्री करणाऱ्या कत्तलखान्यावर छापे टाकून एकशे एकाहत्तर किलो गोमांस जप्त केले आहे. या प्रकरणी तीन जणांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना माहिती मिळाली होती की सर्जेपुरा भागात गोमांस विक्री होत आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मुकुंदनगर भागात धारदार तलवार घेऊन फिरणाऱ्याला भिंगार पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तलवार जप्त केली असून अरमान उर्फ टिल्लू नईम शेख असे आरोपीचे नाव आहे. मुकुंदनगरमधील इंडिया बेकरीच्या पाठीमागे शेख हातात धारदार तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे भिंगार पोलिसांनी मुकुंदनगरातून शेख याला तलवारीसह ताब्यात घेतला आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.